नमस्कार, रोहिणीस किचनमध्ये आपलं स्वागत आहे. पहा, इथं आपले आज आहे सोमवार आणि महादेवाची पिंड आणि हे आहे रुद्रयंत्र. रुद्रयंत्रावर मी तुम्हाला सेपरेट व्हिडिओ बनवून का त्याचं महत्त्व काय आहे का. पण हे रुद्रयंत्र जे आहे ते महादेवाचं आसन आहे, त्याच्यामुळं आपल्या घरात हे रुद्रयंत्र पण पाहिजे ना. आणि महादेवाची पिंड अगोदर पाण्याने आपला असा अभिषेक करून घ्यायचा. ओम श्री शिवाय नमस्तुभ्यं म्हणा, ओम नमः शिवाय म्हणा किंवा ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनानं मृत्युमोक्षहमृता हा मंत्र म्हणा. हा मंत्र खूप पॉवरफुल आहे. एखादा व्यक्ती जर खूपच आजारी असला आणि हे मंत्र जर तुम्ही त्यांच्या नाडीवर जर 11 माळी जर घेतला तर कसल्याही आजारातून तो माणूस उठून बसतो. इतका पॉवरफुल उपाय आहे आणि मी स्वतः हा माझ्या वडिलावर उपयोग केलेला आहे ह्या मंत्राचा. त्याच्यामुळं खरोखरच हा मंत्र खूपच पॉवरफुल आहे. तर पहा, आपल्याला आज महादेवाची पूजा करायची आहे. गणपती म्हणून मी अगोदर सुपारी मांडली आहे, थोडे खाली तांदूळ ठेवून त्याला आपला अष्टगंध, हळदी कुंकू व्हायचं, अक्षदा व्हायच्या, फूल व्हायचं. अगोदर आपण गणपतीचं पूजन करून रुद्र यंत्राचं पूजन करायचं. परत आपली अन्नपूर्णा माता जी आहे तिचं पूजन करायचं. त्यानंतर महादेवाचं आपण पूजन करणार आहोत. आपण महादेवाचा अभिषेक केला, दही, दूध, तूप, मध, साखर हे जे पंचामृत महादेवांना खूप प्रिय आहे आणि आपण त्यांचा अभिषेक महादेवाला घातलेला आहे. तुम्ही जर पाण्याने पण अभिषेक केला मी जो मंत्र सांगून आणि ते तीर्थ जर तुम्ही आजारी व्यक्तीला, कुणाला कॅन्सर झाला असन, कुणाला म्हणजे वेगळे वेगळे आजार झाले असतील, ते तीर्थ जर दिलं तर त्या तीर्थाने खूप फरक पडतो. आणि तुमचा जर व्यवसाय उद्योग चालत नसेल तर तुम्ही ते तीर्थ पण तुमच्या दुकानामध्ये तुम्ही शिपडू शकता आणि त्याने पण खूप तुमचा व्यवसाय पण भरभराटीला येतो. तुमच्या दुकानाच्या दोन्ही साईडला ते तीर्थास थोडं थोडं पाणी टाकायचं, दुकानामध्ये शिंपडायचं. तुमच्या घरात कटकट भांडणं हे ते होत असेल तर तुमच्या घरामध्ये पण हे तीर्थ टाकायचं आहे रुद्रयंत्राचं, महादेवाचं. ह्याच्यामुळं आपल्या घरामध्ये जे भांडणं ते आहेत ते पूर्ण सगळे निवारण होतात. आपल्यावर जे शत्रू जे जळत असतात त्यांची आपल्या व्यवसायाला, धंद्यापाण्याला नजर लागत नाही. महादेवाचा कृपा आशीर्वाद आपल्यावर राहत असतो. त्याच्यामुळं आपण हे तीर्थ तुम्ही प्रत्येक सोमवारी जरी केलं तरी चालतं, जर तुम्ही असं रोज जरी केलं तरी चालतं. पण हे महादेवाचा शिवमहिमा, रुद्राभिषेक हे जर तुम्ही नाही तुम्हाला जमत तर तुम्ही सोमवार ते सोमवार करू शकतात. हे पहा, आपल्याला असं अष्टगंध वगैरे लावायचा बेलाच्या पानाला आणि महादेवाच्या पिंडीवर व्हायचं. काळे तीळ व्हायले मी. पहा, छान आपला असा अभिषेक झालेला आहे. आणि हे फळाचं पण खूप महत्त्व आहे. हे फळ पण आपल्याला महादेवाला असं स्पर्श करायचं आणि समोर ठेवायचं, कारण आपली पिंड छोटी आहे. त्याच्यामुळं तुम्ही 11, 21, 51 जसे बेलाचे पानं आहेत तसे तुम्ही महादेवाच्या पिंडीला अर्पण करायचे. मी आता ही तुम्हाला पूजा दाखवली आहे, पण मी प्रदोष काळात परत पूजा करणार आहे. आणि मी श्रावण महिना माझा आज 23, 24, 24 नाही, 27 वर्ष झाली मी आज श्रावण महिना माझा पूर्ण पकडत आहे. 27 वर्षापासून मी श्रावण महिन्यामध्ये एकच टाईम जेवण करते आणि महादेव खरंच खूप प्रसन्न होतो. महादेवाने माझ्या सर्व इच्छा पूर्ण केलेल्या आहेत. आपण शिवमुठ वाहतोय तांदळाची, तर इथं आपण शिवमुठ वाहताना म्हणायचं, शिवा शिवा महादेवा सासू सासरे दिरा बाया, तांदळाची शिवमुठ वाहते रे देवा, अखंड सौभाग्य दे रे देवा, असं म्हणायचं. 3 वेळेला टाळी वाजवायची आणि महादेवाचं दर्शन घ्यायचं. नंतर मी इथं प्रसादासाठी केळी ठेवलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, पूजा कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर स्क्रीनवर मी मंत्र टाकते आणि आपल्याला सौभाग्यासाठी महादेवाची आपण पूजा करत असतो. आपल्याला सौभाग्य आले त्याच्यात सगळंच आलं, सगळ्यांसाठीच आपण महादेवाला मागणी घातली. तर असं आपण पूजा करायची महादेवाची. मी इथं वस्त्रमाळ वगैरे सर्व घातलं, आरती झाली. पहा आता ही आपले सगळ्यांची डब्यांची तयारी. आज मी इथं पत्ताकोबीची भाजी केलेली आहे, पण आज काही मी भाज्या वगैरे शेअर नाही करणार आहे. पण चला म्हणलं आज पत्ताकोबीची भाजी बनवली आहे, पण मग दाखवू तुम्हाला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा, शेअर करा जास्तीत जास्त.